आता जर शिक्षण म्हणाल तर मोठा भाऊ ग्रॅज्युएशन झालेलं आहे, BCom झालेलं आहे. वहिनी म्हणाल तर MA MEd आहे. तर माझी मिसेस MSc BEd आहे, तिचं थर्ड इयरला LLB चालू आहे. आणि माझं पण शिक्षण म्हणाल तर मी MCom आहे, LLB माझं कंप्लीट झालेलं आहे. मग सुशिक्षित मंडळी ज्यावेळेस शेतीकडे पाहिजे ना मॅडम, तर ते आधुनिक पद्धतीने करा.
वाव्हळ कुटुंबाने त्यांची वडिलोपार्जित 3 एकर शेती 25 वर्ष बटईने दिली होती. 2019 पासून मात्र कुटुंबाने स्वतः शेती करण्याचा निर्णय घेतला. मनरेगा योजनेच्या मदतीने तब्बल 25 वर्षांनंतर मातीशी पुन्हा नाळ जोडण्याचा प्रयत्न सुरू झाला.
सुरुवातीला मला 19-20मध्ये वैयक्तिक सिंचन विहिरीसाठी मी माहिती मिळाली मला. मग मी वैयक्तिक सिंचन विहिरीसाठी प्रस्ताव दाखल केला. संबंधित ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, रोजगार सेवकाच्या मदतीने मी मुंजेवाडीच्या पंचायत समितीला प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर मला विहीर पण मंजूर झाली आणि विहिरीमधून 100% अनुदानमधून माझी विहीर पूर्ण झाली.
विहिरीला पाणी लागल्यावर हमखास पैसा मिळवून देणारं ऊसासारखं पीक निवडण्याचा सल्लाही त्यांना अनेकांनी दिला, पण त्यांनी अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेतला.
ऊसाची शेती जर करायची म्हटलं तर मग वार्षिक डायरेक्टच ते एकच वर्षात ते उत्पादन मिळू शकतं ऊसाचं. आणि उत्पादन जरी मिळलं तरी ते असं फळबागे इतकं मला हे वाटलं नाही की ते तेवढं मिळू शकतं. तर ऊसाचं जर उत्पन्न सरासरी जास्तीत जास्त जरी आपण विचार केला तरी 1.5 लाख 1,40,000पर्यंत आपण एक एकरी उत्पादन घेऊ शकतो. पण तेच जर विचार फळबागेच्या बाबतीत आपण केला तर फळबाग वर्षातून 2 वेळेस उत्पन्न देते आणि फळबाग उत्पन्न देत असताना त्यात आपण आंतरपिकाचाही हे करू शकतो त्याच्यात. पण ऊसाला जर पाणी द्यायचंच म्हटलं असतं तर खूप असं पाटाने पाणी देणं आणि ते पाण्याचा अपव्यय जास्त झाला असता. परंतु ज्यावेळेस फळबागेला मी पाणी दिलं, ठिबकद्वारे पाणी दिल्यामुळे मग त्याचं काहीच अडचण आली नाही. पाण्याचं शॉर्टेज असताना सुद्धा माझी फळबाग पूर्णपणे त्यातून जगली.
फळबाग घेण्याकडे कल गेला आणि इथेही मनरेगा योजना मदतीसाठी धावली.
जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या मी फळबागा पाहिल्या. फळबागा पाहिल्यानंतर 1-2 ठिकाणी मी बरेचसे फळबागा पाहिले, पण मला पेरूची माहिजळगावमध्ये एक पेरूची छान बाग आवडली. त्या शेतकऱ्याची, प्रगतशील शेतकऱ्याची चर्चा केली असता त्यांनी पेरूबद्दल मला पूर्ण माहिती दिली. शेती तर करायची, फळबाग करायची, पण ते कुठं मिळणार म्हणजे काय आयडिया नव्हती. तर त्याच्याबद्दलही माझ्या मित्रांनीच मला आयडिया दिली की बाबा पंचायत समितीमधून शेतीबरोबर फळबागेसाठी सुद्धा अनुदान आहे. मग त्याच्यासाठी पण मी प्रस्ताव दाखल केला. मग तालुका पंचायत समितीला मी प्रस्ताव दाखल केला फळबागेसाठी. फळबागेला प्रस्ताव दाखल केल्यानंतर मग पेरूचे तर डोक्यात होतच, पण त्याचबरोबर मी लिंबाची पण फळबाग करायचं ठरवलं आणि मला फळबागेला पण त्यातूनच 3 वर्षासाठी अनुदान चालू झालं. आता माझं हे दुसऱ्या वर्षाची फळबाग आहे. 2 एकर म्हणजे 1575 पेरूची झाडं आहेत आणि पलीकडे 1 एकरमध्ये लिंबोणीची 130 झाडं आहेत.
मनरेगा योजनेतून विहीर मिळाल्यानंतर त्या पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कृषी विभागाशी सांगड घातली गेली.
फळबाग घेत असताना म्हणलं विहिरीच्या पाण्यावर तर काही एवढे शक्य नाही. विहिरीला मला अल्प प्रमाणात पाणी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी राहतं, त्याच्यानंतर पाण्याची पातळी कमी होते. मग मी थोडंसं त्याद्वारे म्हणलं फळबाग तर मला जगवायची, मग काय करायचं, तर मग मी ठिबकसाठी माहिती घेतली आणि ठिबक मला तालुका कृषी म्हणजे तालुका कृषी विभागाकडून मला हे ठिबक पण मिळालं आणि तेही अनुदानातून मिळालं. मग त्या ठिबकद्वारे मग मी फळबागेला पाण्याची व्यवस्था केली आणि त्या ठिबकवरच सध्या माझी पेरूची बाग आहे.
एकाच शेतकऱ्याला मनरेगा योजनेतील विविध कामे करता यावीत यासाठी अहमदनगर जिल्ह्यात मनरेगा योजनेतील ठराविक कामांना एकत्र करून त्याचं पॅकेज बनवण्याची संकल्पना राबवण्यात आली आहे.
मॅडम, मनरेगाचं पॅकेज स्वरूपात जर आपण घेतलं तर त्यात आपला योजनेचा एक हेतू तोही साध्य होईल आणि लाभार्थी लखपती होईल. समजा एखाद्याला विहीर दिली, त्याच्यासोबत फळबाग दिली, त्याच्यासोबत गुरांचा गोठा दिला, गुरांच्या गोठ्याला कुशल रक्कम जास्त लागते. मग हे जे तिकडे जे 40% गुराच्या गोठ्यात कुशल जास्त लागतं ते आपल्याला फळबाग किंवा बांधावर वृक्ष लागवड या कामातून ते आपल्याला 60-40 त्या लाभार्थी स्तरावर मेंटेन करता येईल. यासाठी प्रशासन म्हणून आम्ही तो प्रयत्न करतोय की क्लस्टर स्वरूपात एक बंच, आपण जे बंच म्हणतो कामाचा, तो कामाचा बंच करून आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
आता वाव्हळ यांच्या शेतात विहीर, मग फळबाग, मग ठिबक सिंचन आणि बांधावर वृक्ष लागवड तसंच गोठाही तयार झाला आहे.
हा गोटा मनरेगातून घेतला आणि गोटा घ्यायचा उद्देश म्हणजे मला भविष्यात तिथं दुग्ध व्यवसाय करायचा आहे. दुग्ध व्यवसाय करून मला आणखी उत्पन्न माझं शेतीचं वाढवायचं आहे. दुग्ध व्यवसायाबरोबरच मला कुक्कुटपालन करायचं आहे, शेळीपालन पण करण्याचे माझं स्वप्न आहे. शेतात शेड असण्याचं मग समजा कसं असतं, आता हे पावसाळी वातावरण वगैरे आहे, पेरूचा माल निघतो किंवा गहू निघतो, ज्वारी निघते, आंतरपिकं निघतात, साठवणीसाठी हे गोडाऊन म्हणून पण उपयोग होतो. भविष्यात मला तिथं गाई पालन करता येईल, मला शेळी पालन करता येईल, कुक्कुटपालन करता येईल, हे सगळं मी ह्याच्यामध्ये राबवू शकतो. म्हणजे पशुपक्षासाठी उपयोग होतोय आणि नंतर माल साठवण्यासाठी पण गोडाऊन म्हणून याचा उपयोग झालेला आहे मला.
कुटुंबाचा हातभार आणि मनरेगाची साथ यांच्यामुळे उत्पन्नाचं बेरजेचं गणित सुरू झालं आहे.
मी 2019लाच इथं शेतीमध्ये आले. म्हणजे आम्ही सगळं शेतीतले कामं सगळे करतो, शेणखत वाहण्यापासून खुरपणं म्हणजे कचरा वगैरे सगळं सगळं आम्ही करतो. फळं तोडणं, फळं म्हणजे फळांना पिशव्या बांधणं, तोडणं, हे सगळं आम्ही, आणि माझी चारही मुलं पण करतात विशेष म्हणजे.
ज्यावेळेस दुसऱ्याला आपण कसण्यासाठी शेती दिलेली होती त्यावेळेस अवघे वार्षिक सरासरी जर काढले तर 2-3 हजार रुपये ते वार्षिक देत होते आणि जमीन ते स्वतःच कसत असल्यामुळं आणि खर्च वगैरे तेच असल्यामुळं फक्त 2 ते 3 हजार रुपये आम्हाला ते देत होते.
असं होतं.
आणि
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मी स्वतः शेती करण्यासाठी घेतली त्यावेळेस मग खूप उत्पन्नात खूप फरक पडला. तर सुरुवातीला मला गहू उत्पादन झालं 35,000 रुपयाचं झालं पहिल्याच वर्षाला आणि खर्च वजा जाता 10,250 रुपये मला खर्च झाला त्याच्यामध्ये. उर्वरित जी रक्कम राहिली ती 24,750 रुपये निव्वळ नफा राहिला त्याच्यामध्ये गव्हामध्ये. त्याच्यानंतर आंतरपीक म्हणूनच मी उडीद आणि कांदा केलेला होता. तो उडदामध्ये उडीद आणि कांदा, उडीदच त्यातला 25,000चा झाला होता आणि कांदा काही एवढा हे नव्हता, त्याला भाव पण भेटला नाही, 5,000चा कांदा झाला सरासरी. तर तोही खर्च वजा जाता त्यातून मला 17,000 रुपये मिळाले. आणि हरभरा केला तर हरभऱ्याचं उत्पादन खूप छान झालं. हरभऱ्याच्या उत्पादनामधून मला 40,500चं टोटल म्हणजे हे झालं, ते 13-14 कट्टे झाले आणि खर्च 12,500 झाला आणि उर्वरित जे रक्कम राहिली निव्वळ नफा 28,500 झाला. पण मेन जे माझा मुख्य फोकस जो होता पेरूवर, तो सगळ्यात उत्पन्न जास्त झालं मला. तसं ते 4,732 किलो पेरू मागच्या वर्षी झाला आणि त्याला भाव पण मला बऱ्यापैकी मिळाला. त्याला भाव मला मिळाला 28 रुपये आणि हा जागेवर मिळाला इथून. त्याच्यामुळं माझं त्याचं उत्पादन 1,32,500 रुपये झालं. आणि खर्च जर पाहिला तर तो पेरूच्या बाबतीत थोडा खर्च जास्त होता माझा. मागच्या वर्षी 75,000 रुपये खर्च झाला होता आणि त्यामधून मला 57,500 रुपये निव्वळ नफा राहिला होता, खर्च वजा होता. मग एकत्रित जर ह्या उत्पन्नाचा सरासरी विचार केला तर मी 1 लाखाच्या पुढे जवळजवळ 1,27,750 रुपये निव्वळ मला नफा झाला शेतीमधून.
हो, आई वडील शेती करत होते, पण ते जुन्या पद्धतीने, असं म्हणजे काय नुसती ज्वारी वगैरे, त्यात काय एवढं प्रॉफिट वगैरे काय भेटत नव्हतं त्यावेळेस.
आई.
म्हणजे असं काही शेतीतून उत्पन्न भेटत नव्हतं. आता खूप आता आधुनिक पद्धतीने शेती करायला लागल्यापासून खूप असं प्रॉफिट वगैरे बघायला भेटलं.